पावसामुळे संत्रा गळतीच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिले आहे. वरुड परिसरात गेल्या काही दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे संत्रा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसान भरपाईचे पंचनामे तात्काळ करावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरुड तालुक्यातील नवासा पार्डी येथील ज्ञानेश्वर मोघे यांच्या शेतातील संत्रा पिकाच्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर दिले आहेत. अजित पवार यावेळी शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. amravati जिल्ह्यातील वरुड, मोर्शी, achalpur, चांदूर बाजार तालुक्यात सतत पावसामुळे संत्रा फळाची गळण होत आहे. शेतकऱ्यांनी या संत्रा फळ नुकसानाच्या संदर्भात मोर्चे काढत प्रशासनाला निवेदनही दिले होते. आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वरुड तालुक्यात दौऱ्यावर आले असता त्यांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या संत्रा बागेत भेट देऊन या पिकाची पाहणी केली. यावेळी खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार देवेंद्र भुयार, जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते प्रामुख्याने उपस्थित होते. वरुड परिसरात गेल्या कालावधीमध्ये पावसामुळे संत्रा पिकाचे नुकसान होत आहे. सततच्या पावसामुळे संत्रा बहाराचे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना विम्याची मदत मिळावी यासाठी सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना दूरध्वनीद्वारे पवार यांनी दिले. पहिल्या टप्प्यातील पंचनामा झाले असले तरी शेतकऱ्यांना जादा होत असलेले नुकसान पाहता दुसऱ्या टप्प्यातही पंचनामे करून तातडीने मंत्रालय स्तरावर सादर करा, असे निर्देश प्रशासनाला दिले. यावेळी अजित पवार यांनी संत्रा पिकाबाबत माहिती घेतली. संत्रा पिकासाठी येणारा खर्च आणि त्यातून मिळणारे उत्पादन हे माहिती जाणून घेतली आणि चवीने उत्कृष्ट असणाऱ्या फळांची जातीबाबतही माहिती घेतली. रवींद्र इंगोले, ADHYAYAN SAMACHAR live, Warud.
त्याच्या आता माग ऐका ना.
समा चला.
काय डोकी चालवतात. हे मधी जी झाडाची गॅप राहते ते आता नंतर झाड लावलं तर कव्हर होत नसेल.
नाही, सावलीमुळे.
सावलीमुळे
ह्या जसं आमच्या
आणि याच्या आधी चार
आले होते, परंतु आता
तोंड वेसलेला आहे हा बाग.
याच्या आधी दोनदा वेचलेला आहे.
अजून पडत ड्रॉपिंग होतच आहे.
पूर्ण 35%.
हे पावसामुळे होतंय का?
हा, पावसामुळे.
कारण तेवढंच फक्त पाऊस पडतोय.
पाऊस पडतो.
पण पाऊस तर ह्या दिवसात पडतोच ना?
हो, अति पाऊस.
नाही, एवढा लगातार नसते सर.
जास्त.
पहिल्यांदा झाला.
अति पाऊस पडला.
कंटिन्यू आहे ना.
गॅप न पडलं तर त्याला सतत पाऊस आहे.
गॅपच नाही. सतत चालू आहे.
आणि रिमझिम चालू आहे. जर असं एकदम आला असता आणि थांबला असता,
बर, कृषी विभागाचं म्हणणं काय, आता काय होईल?
कृषी विभागाने आम्हाला वेळोवेळी प्रयत्न केले.
वेळोवेळी प्रयत्न केले त्यांनी.
पण काय झालं, पावसामुळे आम्ही काहीच नाही करू शकलो.
मालकाचं नाव काय? मालकाचं नाव?
मोघे, मोघे.
नाव?
ज्ञानेश्वरराव मोघे.
ज्ञानेश्वर एवढंच?
मोघे.
ज्ञानेश्वरराव नामदेवराव मोघे.
ज्ञानेश्वरराव नामदेवराव मोघे.
ज्ञानेश्वरराव नामदेवराव मोघे, लिहून घ्या. ज्ञानेश्वर नामदेवराव मोघे.
मौजा पारडी.
किंवा हे सोनाका, अशा वेगवेगळ्या ग्रेपला हे असतात, नावं असतात. तसं ह्या संत्र्याचं नाव काय?
रंगपुरी आणि नागपुरी. नागपुरी रंग.
आपल्याकडे एकूण किती संत्र्याचे प्रकार आहेत जातीचे?
दोनच प्रकार.
नाही, तसे तीन आहे, तीन आहे.
पण जास्तीत जास्त नागपुरी.
जास्तीत जास्त नागपुरीच असते हा.
नाही, ही तुमची कुठली आहे?
नागपुरी, नागपुरी. एक रंगपुरी येते. रंगपुरी एकच असते.
याला 22 वर्ष झाले.
याचं जे शिल्प असते ते थोडं चोपडे पण असते, म्हणजे पतलं असते, पतलं असते.
सगळ्यात गोड खायला कुठली?
सगळ्यात बेस्ट नागपुरी.
नागपुरी.
याला जोड नाही.
याला जोडच नाही.
आणि मग ते पंजाबचं किन्नो तयार झाला.
नाही, किन्नू फेल आहे.
किन्नू म्हणून.
किन्नो पाहिले चांगले दिसते, पण चव नाही.
फेल आहे, फेल आहे.
नाही, पाण्या वरतच असं फुलेतून गेले ते संत्रा आहे ना, ते ते
सर, याला जर असा हात जरी लावला तुम्ही तोडायचं नाही, असंच पडते ते.
बघू.
तसंच पडते ते, तसंच पडते.
झालं आता ते
त्यांनी हात लावल्या लावल्या पण निघालं.
तसंच पडते.
हे पिवळं पडायला का लागलं होतं?
याच्यात अजून पण पाणी ते 2 महिने जे लगातार पाणी आलं ना, त्याचा
पाण्यामुळे. पाणी चालू आहे ना.
म्हणजे त्या जमिनीला वापसा पाहिजे होता, तो नाही मिळाला.
तो नाही भेटला आणि अन्न पुरवठा नाही झाला. त्याच्या मुळा आहे, पांढऱ्या मुळा, ऑक्सिजन भेटत नाही, पूर्ण चोकअप होतं.
अशा प्रकारामुळं व्यापारी जोर नाही करत घ्यायला, घेतच नाही.
अजूनही आमचा अजून 30% माल खाली येणार आहे.
निधी पांडेजी ते म्हणतात की दादा, आमचं पण असंच झालेलं आहे आणि होतंय काय, पाऊस पडतोय, ते खाली गळतंय. जरा यंदाच्याला 3 कोटी घरकुलाचा कार्यक्रम तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर मोदी साहेबांनी हातामध्ये घेतलेला आहे. आत्ताच पंतप्रधान पद.